C Marathi, चर्चाही होणारच.
कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातून माजी जिल्हा परिषद सदस्या प्रेमलाताई पाटील यांनी आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघात संपर्क दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी विविध गावांना भेटी देत नागरिकांशी थेट संवाद साधला व त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. सदर संपर्क दौऱ्यात आगामी जिल्हा परिषदसाठी प्रेमलाताई पाटील यांना मतदाराच्यातून चांगला प्रतिसाद मिळतोय. संपर्क दौऱ्यादरम्यान रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य, शिक्षण, शेतीविषयक प्रश्न तसेच महिला व युवकांच्या विकासासंदर्भातील मुद्द्यावर ग्रामस्थांनी आपली मतं मांडली. प्रेमला पाटील यांनी नागरिकांच्या प्रत्येक प्रश्नांची नोंद घेत विकास कामांसाठी जिल्हा परिषद स्तरावर प्रभावी पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिलं. माझ्या मागील कार्यकाळात मतदारसंघातील मूलभूत सुविधा सक्षम करण्यासाठी प्रयत्न केले. आगामी काळातही सर्वसामान्यांच्या प्रश्नांना प्राधान्य देत विकासाची गती वाढवण्याचा मानस आहे, असं यावेळी व्यक्त त्या म्हणाल्या. या संपर्क दौऱ्याला स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दौऱ्यामुळे कोरोची मतदारसंघात राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. जिल्हा परिषद निवडणुकीच्या तयारीला वेग आलाय. हातकणंगले प्रतिनिधी विनोद शिंगेसह कॅमेरामॅन अतुल कसबेकर, भेंडवडे.